3 वाट्या भगर तर 1 वाटी साबुदाणा. ताई, इडल्या कशापासून बनवल्या जातात? ताई, आज उपवास आहे, मग इडली, उपवासाची इडली आहे. 3 वाटी भगर घ्यायची आणि अर्धी वाटी साबुदाणा भिजू घालायचा. त्यात थोडेसे शेंगदाणे घातले तरी चालतात. शेंगदाणे ना खूप छान मस्त होते. मी अर्धी वाटी शेंगदाणे पण घातले होते. ताई, माझ्या लाईव्हला या रात्री 10ला. हो हो, बरं ताई, येते, नक्कीच येईल ताई. उपवासाची इडली आहे. तुमचं चॅनल मोनोटाईज नाही झालं का ताई? माझा पहिला चॅनल. मी नवीन आहे. रामकृष्ण हरी. सपोर्ट करा सर्वांनी. तेल गरम केलं का कच्चं आहे? येऊ का आम्ही खायला ताई? हो, या या. तेल ना, शेंगदाण्याचं तेल आहे ते, गरम नाही केलं. प्लेट हुकली हुकली बाई हुकली.
तुटलं नाही चार्जिंगला. चार्जिंग नाही आता.
मी नवीन आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्याला 10 मिनिट 5 मिनिट झाकण ठेवायचं. 10 मिनिटं तर लागतच नाही. मराठीत कमेंट करा सर्वांनी. 5 मिनिटात होऊन जातं. तोपर्यंत बाकीचा पसारा आवरून घ्यायचा. पटपट काम उरकून जातं मग. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी. उपवासाला सोयाबीन तेल चालत नाही. सोयाबीन नाही हो, शेंगदाण्याचं तेल आहे. हे पहा, हे तेल आहे. ताई, तुझे स्वयंपाकाचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you Manisha ताई.
धन्यवाद. उपवासाला सोयाबीन तेल चालत नाही. मंद आहे, मंदा आहे मी, मंदा आहे मी. हो का, हो का, बरं बरं. किती वेळ लागेल? झालंच आहे, 5च मिनिटात होतं. तुम्हाला भूक लागली का? एकच नंबर ताई, thank you. बनवल्या आहेत ना आधी मी. Thank you. फक्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, आम्ही खिडकीचे खडकेचे आहे, आमच्याकडे नाही बनवत असे, पण तुम्ही बनवता म्हणून बघून बनवते आत्ता. हो का? हे पा दादा, अशा बनवल्या. फुगल्या, थोड्याशा राहिल्या.